सारंगला कळलं अस्मीचं सत्य. सारंगला सावरू शकेल का Savali? Savalyachi Janu Savali मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे Savali आणि सारंगचं लग्न झालंय, पण अजूनही सारंगच्या मनात Savaliबद्दल फक्त राग आहे आणि अशातच आता सारंग समोर सत्य येणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सारंग अस्मीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि त्या सगळ्यानंतर त्याला कळतं की अस्मीचे आई वडील अस्मी जे काही हे सगळं घडवून आणत होते ते काहीच सत्य नव्हतं, ते सगळे फेक होते. ते फक्त थोड्या पैशांसाठी हे सगळं असल्याचं नाटक करत होते. ते ज्युनियर आर्टिस्ट होते. हे कळल्यानंतर सारंग पूर्णपणे तुटतो आणि त्यानंतर तो मद्यपान करतो आणि त्याच अवस्थेत गाडी चालवत घरापर्यंत येऊन पोहोचतो. त्याच्या हातातून दारूची बॉटल खाली पडते आणि Savaliपर्यंत आवाज पोहोचतो. त्यानंतर तिला कळतं की सारंग मात्र आता वाईट अवस्थेत आहेत आणि त्याला सावरायला तिथे पोहोचते Savali. ती त्याला आधार देते आणि रूम पर्यंत घेऊन येते. त्यानंतर ती रूममध्ये त्याला सोडून जातच असते की सारंगच्या तोंडून पुन्हा एकदा तिला आवाज येतो आसमी म्हणून, कारण इकडे सारंग अजूनही आसमीच्याच आठवणीत आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सागरला हे सत्य कळल्यानंतर त्याचे Savaliबद्दलचे गैरसमज दूर होतील का आणि Savali या सगळ्यातून सारंगला बाहेर काढू शकेल का, त्याला सावरू शकेल का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.